Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. प्रहार अपंग क्रांती संस्थेच्या वतीने इंदापूर येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा. शहा सांस्कृतिक भवन या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील साहेब हेही उपस्थित होते. तर श्रीकांत पाटील साहेब यांनी दिव्यांग बांधवांना मनापासून शुभेच्छाही दिल्या. दिव्यांग बांधवांना मदत करण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन, असंही तहसीलदार साहेब बोलताना म्हणाले. दिव्यांग बांधवांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. तसेच मोफत नेत्र तपासणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते. दिव्यांग बांधवांच्या वतीने विविध मान्यवरांचे या ठिकाणी सत्कारही करण्यात आले. सकाळी 9 ते 10 इंदापूर नगर परिषद ते शहा सांस्कृतिक भवन या ठिकाणी दिव्यांग बांधवांची रॅली, 10 ते 11 दिव्यांग बांधवांचे संगीत भजन, मोफत नेत्र तपासणी. त्याचप्रमाणे सकाळी 11 ते 12 शिवश्री डॉक्टर लक्ष्मण महाराज यांचे प्रवचन, 12 ते 1 मान्यवरांचे मार्गदर्शन व गौरव सोहळा संपन्न झाला. त्याचप्रमाणे दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत भोजनाचा आस्वादही दिव्यांग बांधवांनी घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री बाबासाहेब पाडोळे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा. त्याचप्रमाणे माननीय श्री अनंतराव गायकवाड, तालुका इंदापूर. त्याचप्रमाणे दीपाली वाघमोडे, तालुका अध्यक्ष, इंदापूर. त्याचप्रमाणे माननीय श्री रामदास चव्हाण, सचिव, इंदापूर तालुका. माननीय श्री ज्ञानदेव कांबळे, प्रसिद्धी प्रमुख, इंदापूर तालुका. माननीय श्री सचिन सूर्यवंशी, शहर अध्यक्ष, इंदापूर शहर. माननीय श्री दादा पाटोळे, उपाध्यक्ष, इंदापूर शहर. माननीय श्री तुषार शेंडे, शहर सचिव. त्याचप्रमाणे माननीय श्री रहीम शेख, शहर खजिनदार. माननीय श्री राजेंद्र अंकुश, शहर अध्यक्ष. श्री दीपक आरडे, सदस्य. माननीय श्री संजय भोसले, सदस्य. माननीय श्री राजू क्षीरसागर, सदस्य यांनी सहकार्य.
सर्व दिव्यांग बांधवांच्या विनंतीला मान देऊन जागतिक दिव्यांग दिनानिमित्त कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहत आहे माननीय सौ अंकिताताई पाटील ठाकरे, सदस्य, जिल्हा परिषद पुणे यांचं या ठिकाणी त्यांनी या कार्यक्रमासाठी दिव्यांग बांधवांसाठी 250 रजाई वाटप करण्यासाठी माननीय सौ अंकिताताई पाटील ठाकरे यांचा या ठिकाणी दिव्यांग बांधवांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी.
मी तहसीलदार म्हणून आणि माणूस म्हणून या दोन्ही गोष्टीची भूमिका माझ्या कर्तव्य मला निभावं लागेल आणि या दिवसानिमित्त आपण जास्त कटिबद्धता, जास्त जवळीक त्या गोष्टीसाठी जायला पाहिजे असं माझं मत आहे. मी जास्त तुम्हाला सांगणार नाही. मी तहसील ऑफिसमध्ये काम करतो, तहसीलदार म्हणून नक्की काम करत असतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जास्त काम करायला पाहिजे असं माझं मत आहे. मी त्यासाठीच काम करत राहतो, त्याच्यातून मला एक वेगळं समाधान भेटत असतं. मी पहिलेच सांगतो तुम्हाला, 3 वर्ष असतात सर्वसाधारण अधिकाऱ्यांची, परत बदली होत असते, दुसरीकडे आपण जात असतो. या कालावधीमध्ये खूप हौसे गवसे नवसेंची भेट आपली होत असते. कोण चांगला असतो, कोण बदमाश असतो, कोण नालायक असतो, कोण 2 नंबर धंदेवाला असतो, कोण अतिशय गरीब असतो, प्रामाणिक असतो. मला असं वाटतं की आज सर्वात जास्त प्रेफरेबल, सर्वात जास्त पसंती, फर्स्ट पसंती मी आपल्या तालुक्यात असेपर्यंत तुम्हाला देईन. आणि असं कोणीच समजू नका की मी कोणाकडे जाऊ, कोण माझा विचार करणार. तुम्हाला काही एखादी गोष्ट वाटली, तुम्ही त्यांना तुमच्या यांच्या मार्फत तर जरूर सांगा, तेही तुमच्यासाठीच काम करतात. तुम्हाला कोणालाही काही वाटलं तर इंडिव्हिज्युअली डायरेक्ट तहसील ऑफिसला यायचं आणि मला भेटायचं. मग ते माझं काम असू द्या किंवा नसू द्या. मी मगाशीच बोलताना म्हटलं की मी बीइंग तहसीलदार म्हणून काम करणार अधिकारी नाही, मला ह्युमन बीइंग म्हणून काम करायचं. तुम्ही डायरेक्टली या किंवा मला फोन करा की सर असा असा माझा प्रॉब्लेम आहे. तुमचाच असं नाही, घरातल्याही काही ऍक्टिव्हिटी असेल तर तेही सांगा. बाकी कितीही कामं असू द्या, हे काम आपण पहिल्यांदा पूर्ण करायचं, तुम्ही करायचं आणि मीही करायचं, तरच आपण आपल्या या लोकांना सगळ्यांना मुख्य प्रवाहात आपण आणू शकू, त्यांना फोर्स देऊ शकू, त्यांच्या पायावर त्यांना उभा करू शकू. पंचायत समितीचं काम असू द्या, नगरपालिकेचं असू द्या, पोलीस डिपार्टमेंटचं असू द्या, माझ्या ऑफिसचं असू द्या, याच्या पलीकडे जाऊन तुमच्या घरातलं जरी काही वैयक्तिक भांडण असेल तरी मला सांगा, मी तुमच्या घरचा माणूस म्हणून मी नक्की त्याचा विचार करणार. ही माझी कटिबद्धता आहे.
आपण सगळे जगायला येतो, काही वर्ष जीवन जगतो, सगळ्यांनाच हे सोडून जायचं, धरती सोडणार, आपण सगळे निघून जाणार. माझं असं एक मत आहे, जितके दिवस आपल्याला लाभतील तितके दिवस आपण खूप समाधानाने आणि आनंदाने जगलं पाहिजे आणि दुसऱ्याला पण जगू दिलं पाहिजे, त्याला आधार दिला पाहिजे. लोक तर सगळे जगतात, मरतात, मेल्यानंतर घरचे लोक रडतात, पण असं काही आपण सगळ्यांनी मिळून जगू की आपण गेल्यानंतर घरचे तर रडतील पण जग पण थोडंफार रडेल, त्यासाठी आपण जगायला. ही आपली खरी ताकद आहे आणि जगण्याचा मूळ उद्देश आहे. त्यामुळे तुम्ही दिव्यांग बांधव स्वतःचा फायदा होताना दुसऱ्याला पण मदत करा. मगाशी आपल्या अध्यक्षांशी मी थोडासा चर्चा करत होतो, मी त्यांना आता बोललो आहे, आपली किती लोक आहेत तालुक्यात, थोडीशी गावनिहाय यादी करा. कर्णबधिरे असतील, अस्थिव्यंग असतील, आईचा असेल, कानाचा असेल. शासनाच्या स्कीम्स आपल्याकडे खूप आहेत, आपण ते इंटिग्रेट केलं पाहिजे, कोऑर्डिनेट केलं पाहिजे. डिपार्टमेंट कुठलंही असू द्या, आपण ते कोऑर्डिनेट करू. पण या सगळ्या गोष्टी कोऑर्डिनेशन केल्यानंतर थोडा थांबा, थोडा थोडा थांबा. ज्यावेळी बुद्धीच्या काम चालतं ना, जेवण दिलं का ते लक्ष नाही राहत. मला असं वाटतं की या सगळ्या लोकांसाठी आपण वर्षातला एक कॅम्प नाही, वर्षातल्या ऍटलिस्ट 3 महिन्यातून एक तरी कॅम्प आपण घेऊ. ज्यांना चष्मा लागतो त्याचा चष्मा द्या, ज्याला कुबडी लागते त्याला कुबडी द्या. भरपूर आपण आणि आहे, आम्हाला माहिती आहे कसं करायचं, ते आपण करू. दुसरी गोष्ट, माझ्याकडे जोपर्यंत तहसीलदार म्हणून मी काम करतो, अपंगाचे जे 1000 रुपये मिळतात संजय गांधी श्रावणबाळमध्ये, तर मी परत त्यांना एवढंच म्हणतो, ही सगळी अपंगाच्या यादीतून संजय गांधीमध्ये किती बसतात एकदा यादी काढा, आपण सगळ्यांचे फॉर्म भरू. कदाचित एक शंका राहणार की अपंगाचे पर्सेंटेज सर्टिफिकेट आपल्याला आहे की नाही, या गोष्टीवर आपल्याला विचार करावा लागेल. गरज पडली ते सर्टिफिकेट देण्यासाठी कॅम्प पण राबवू, कॅम्प राबवू, सर्टिफिकेट घेऊ, फॉर्म भरू. पण एक सांगतो, जो क्रायटेरियात बसेल कुठल्याही परिस्थितीत त्याला महिन्याला 1000 रुपये देण्याचं काम आपण करायलाच पाहिजे आणि ते केलंच पाहिजे. आता फक्त तुम्ही मला सपोर्ट करायला पाहिजे. मी ज्यावेळी बोलवतो त्यावेळी तुम्ही आलं पाहिजे. मी तुम्हाला शोधत शोधत फिरणार नाही, तेवढा वेळ माझ्याकडे नसतो.
1000 रुपये त्या व्यक्तीसाठी खूप आहे. आपल्याला भलं काही वाटत असेल, माझ्या दृष्टीने ती खूप मोठी अमाऊंट आहे. एका बाजूला त्याला 1000 रुपये महिना आपण देऊ शकलो, दुसऱ्या बाजूला त्याला अन्न सुरक्षामध्ये आपण कंपल्सरी करू. 3 रुपये 2 रुपये किलोनी तांदूळ देऊ. महिन्याभराचं राशन कुटुंबाचं 35 ते 30 रुपयेमध्ये मिळेल. एकदा खायला झालं आणि वरच्या आपल्याला जगायला झालं तर तो सुखाने जगेल. इथपर्यंत माझ्या हातात जे आहे तेवढं तरी मी करू शकतो. याच्याही पलीकडे अंत्योदयमध्ये अपंगांना, दिव्यांगांना सबमिट करून घेणं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.